नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, बालमधुमेह. हा विषय अनेक कुटुंबांसाठी खरंच एक आव्हान असतो, पण काळजी नसावी, कारण आज आपण या भीतीला आत्मविश्वासात कसं बदलायचं याचीच माहिती घेणार आहोत. पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट. हे जे सगळं माहिती सत्र आहे ते माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकावर आधारित आहे. आणि हो, अधिक सखोल माहिती हवी असेल तर www.schoolfordiabetes.in या वेबसाईटला नक्की भेट द्या. चला मग सुरुवात करूया. बघा, एकूण मधुमेहींपैकी तब्बल 15%, हो 15% लोकांना बालपणीच मधुमेहाचं निदान होतं. हा फक्त एक आकडा नाहीये, तर यामागे आहेत अनेक मुलं आणि त्यांचे कुटुंब जे रोज या परिस्थितीचा सामना करत आहेत. पण या आकड्यांनी खचून जायचं अजिबात कारण नाही, कारण इतिहास साक्षी आहे. राजकारण, कला, खेळ अशा अनेक क्षेत्रांत अशी दिग्गज मंडळी आहेत ज्यांना लहानपणी मधुमेह असूनही त्यांनी आपलं आयुष्य यशस्वी करून दाखवलं. हेच तर सिद्ध होतं की मधुमेह मुलांच्या स्वप्नांच्या आड येऊच शकत नाही. आणि यामागे आहे एक खूप मोठा क्रांतिकारी शोध. 1922 साली इन्सुलिनचा शोध लागला आणि मधुमेहाचा इतिहासच बदलला. विचार करा, जो आजार एकेकाळी जीवघेणा समजला जायचा तो या एका शोधामुळे नियंत्रणात आणण्याजोगा झाला. लाखो लोकांना एक नवं आयुष्य मिळालं. तर मग प्रश्न हा आहे की हे होतं का? म्हणजे हा मधुमेह नक्की होतो तरी कसा? चला याच्या मुळाशी जाऊया आणि अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया की शरीरात नेमकं घडतं तरी काय.
याचं मूळ कारण आहे ऑटो इम्यून आजार. आता हे काय आहे? तर कल्पना करा की आपल्या शरीराचे सैनिक, म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती, ज्यांचं काम बाहेरच्या जंतूंशी लढणं आहे, ते चुकून आपल्याच शरीरावर हल्ला करायला लागतात.
या चित्रात हा फरक अगदी स्पष्ट दिसतोय. डावीकडे बघा, आपली रोगप्रतिकार शक्ती बाहेरच्या जंतूंना हरवतेय, हे बरोबर आहे. पण उजवीकडे काय होतंय? तर हेच सैनिक चुकून आपल्या स्वादुपिंडातल्या इन्सुलिन बनवणाऱ्या पेशींनाच नष्ट करत आहेत आणि यामुळेच शरीरात इन्सुलिनची कमतरता निर्माण होते. आणि गंमत म्हणजे जोपर्यंत 60%हून अधिक बीटापेशी नष्ट होत नाहीत तोपर्यंत लक्षणं दिसायला सुरुवातच होत नाही. मग अचानक रात्री अंथरुणात लघवी होणं, अंधुक दिसणं, खूप खाऊनही वजन कमी होणं अशी लक्षणं दिसू लागतात. त्यामुळे या लक्षणांकडे वेळीच लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. पण एक चांगली बातमी आहे, योग्य व्यवस्थापनाने मधुमेह पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो. तर मग यशस्वी नियंत्रणासाठी 6 मुख्य आधारस्तंभ कोणते आहेत ते आता आपण जाणून घेऊया. हेच आपल्याला या प्रवासात मदत करतील. हे आहेत ते 6 आधारस्तंभ. पहिलं, ग्लुकोमीटरने नियमितपणे शुगर तपासणं. दुसरं, डॉक्टरांच्या सल्ल्याने इन्सुलिनचा अचूक डोस घेणं. तिसरं, मुलाच्या वाढीवर लक्ष ठेवणं. चौथं, नियमित आरोग्य तपासणी करत राहणं. पाचवं, इन्सुलिन पेनचा योग्य वापर करणं. आणि सहावं, जे खूप महत्त्वाचं आहे, रक्तातील साखरेची पातळी कधीही खूप जास्त कमी होऊ न देणं.
आणि हा जो सहावा नियम आहे ना, तो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे. रक्तातील साखर कधीही 70 ते 80च्या खाली जाऊ द्यायची नाही, कारण कमी झालेली साखर मुलासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे यावर सतत लक्ष ठेवणं हे आपलं पहिलं काम आहे. आता वळूया आहाराकडे. आणि इथे एक खूप दिलासादायक गोष्ट आहे. इथे कडक निर्बंधांपेक्षा संतुलन आणि योग्य समज जास्त महत्त्वाची आहे. म्हणजे मुलं त्यांच्या आवडीचे पदार्थही खाऊ शकतात.
हे बघा, ही स्लाइड आपल्याला दाखवते की वाढत्या मुलांच्या आहारात जवळपास 60% पिष्टमय पदार्थ असणं किती गरजेचं आहे, कारण ह्याच गोष्टी त्यांना दिवसभर खेळण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी ऊर्जा देतात.
पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मधुमेही मुलांना वेगळं, खास असं काही खायला देण्याची गरज नाही. ती त्यांच्या आवडीचे पदार्थ नक्कीच खाऊ शकतात. फक्त हे शिकून घ्यावं लागेल की कोणत्या पदार्थाचा रक्तातील साखरेवर काय परिणाम होतो. आणि एकदा का हे ज्ञान आलं की मग मुलाच्या आहाराचे नियोजन करणं खूप सोपं होतं. ठीक आहे, आता आपण त्या दोन महत्त्वाच्या साधनांबद्दल बोलूया जी मधुमेहाच्या दैनंदिन व्यवस्थापनात आपले सर्वात चांगले मित्र ठरणार आहेत. चला, ग्लुकोमीटर कसा वापरायचा ते पाहूया. खूप सोपं आहे. आधी सगळी तयारी करून घ्या. मशीन, स्ट्रिप्स, लॅन्सेट. मग लॅन्सेट चार्ज करून बोटाला लावा. मशीनमध्ये स्ट्रिप टाका. थेंबाचं चिन्ह आलं की बोट दाबून रक्ताचा एक थेंब स्ट्रिपवर लावा. झालं. आलेलं रिडिंग डायरीत तारीख आणि वेळेसोबत लिहून ठेवा. बघा, आहे की नाही सोपं?
आता बघूया इन्सुलिन पेन. हे वापरणंही सोपं आहे, पण इथे अचूकता फार महत्वाची आहे. सगळ्यात आधी शुगर तपासा. मग ती 150च्या वर किती आहे ते मोजा. त्या संख्येला 30ने भागा. जे उत्तर येईल तेवढ्या युनिट्स पेनवर सेट करा. सुईचं झाकण काढा, इंजेक्शन द्या आणि मनात 10 आकडे मोजून मगच पेन बाहेर काढा. प्रत्येक पायरी महत्वाची आहे हे लक्षात ठेवा.
तर आतापर्यंत आपण बरीच माहिती घेतली. आता आपण या सगळ्याचा सार पाहूया. मधुमेहासोबत एक यशस्वी आणि आनंदी जीवन जगण्याची गुरुकिल्ली काय आहे ते बघूया.
हे सहा मुद्दे कायम लक्षात ठेवायचे आहेत. मधुमेह लहान वयात होऊ शकतो हे खरंय, पण योग्य व्यवस्थापनाने मुलं इतरांसारखंच एक सामान्य, परिपूर्ण आयुष्य जगू शकतात. त्यासाठी ग्लुकोमीटर हवाच. पालकांनी शुगरच्या रीडिंगनुसार इन्सुलिन कसं बदलायचं हे शिकून घ्यायला हवं. मुलाच्या वाढीकडे बारकाईने लक्ष द्यायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, साखर कधीही कमी होऊ द्यायची नाही.
आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, योग्य ज्ञान आणि योग्य साधनं हाताशी असतील तर मधुमेह मुलांच्या आनंदी बालपणातला अडथळा नाही, तर तो त्यांच्या आयुष्याचा एक सहज भाग बनतो. चला तर मग एकत्र मिळून हा प्रवास सकारात्मक आणि यशस्वी बनवूया.